शाबास. पण मला सांग, ती येणार आहे का जेवण करायला?
अहो, ती येणारच आहे.
हा.
मी जाणार आणि ती येणार आहे असं झालंय का? अरे हो, म्हणाली थोडस माल विकायचं आहे, थोडस माल विकते आणि येते. म्हणलं ठीक आहे ताई, पण तुम्ही नक्की या. एक काम करा, तुम्ही तुमचं कामात तयार राहा, मी स्वयंपाकाचं बघते.
हा. अरे मी तर केव्हापासून आपल्या कामामध्ये तयारीत लागला हो. ते आली आणि जेवण करायला बसली, अर्धा पोट जेवण झालं का बस शिट्टी मारली तर तिया बहीण हा चाकू, तिया बहीण तिचे तुकडे तुकडे करतो. काय माय सगी बहीण होय का?
अच्छा मग होय कोणते ना रिश्त्यातली ना दारीतली, कुठची वेळ कुठची नाही, सैतानी फासा भिकारी.
मानलेली बहीण. पुऱ्या गावामध्ये बदनामी केली तर माझ्यासारखाही बदमाश माणूस नाही. मी गंगाधर हो. तू लाग आपल्या कामी, मी लागतो आपल्या कामी.
बर चला.
हा नीलकंठजी फुलबांधे यांच्याकडून 51 रुपयाचं भेट मिळालं. मंडळाकडून धन्यवाद, त्यांना सत्यश प्रणाम. हा नीलकंठ फुलबांधे यांच्याकडून 21 रुपयाचं भेट मिळालं, धन्यवाद. बाबा आई येते मी. राधा तुमचा डब्बा घेऊन येते. नाही बाबा, माझी वाट पाहत राजा, मला माहित आहे तुम्ही माझ्यासाठी किती हे करता, जेवत नाही. ही राधा येते बाबा, तुम्हाला नाही विसरणार. मला माहित आहे तुम्ही माझ्यात नाही का, असे नको बोलू साई. रात्र विसर बल्याची मी येते. माझी वाट पाहत राजा तुम्ही बाबा, ही राधा आता जाते बाबा, तुमचा डब्बा घेऊन येईल बाबा. बाबा येते, माझी वाट पाहजा, मला माहित आहे तुम्ही माझ्याशिवाय जेवत नाही.
कधी माझ्या जीवाला येऊन बाबा नाही, असे बोला नको. मी येते, राहणार नाही, नाही राहणार. जाते सोडून साथ, जाते सोडून साथ, बाबा तुझा करुनिया अर्ध्यात घात. ही शेवटची रात, जिद्दीने पाहून टाका, जीवन आपलं राखा. जिद्दीने पाहून टाका, जीवन आपलं राखा. जाते सोडून साथ, हो, जाते सोडून साथ, बाबा तुमचा करुनिया अर्ध्यात घात. ही शेवटची रात, जिद्दीने पाहून टाका, जीवन आपलं राखा. जिद्दीने पाहून टाका, जीवन आपलं राखा. घरी आले. वहिनी जी हो, वहिनी म्हटलं माझ्या वहिनी, वहिनी जी, वहिनी.
ताई, आले तुम्ही?
आली ना वहिनी.
ताई, रडता कशाला?
माझे बाबा, आई म्हणत होती, तुझ्याशिवाय जेवत नाही, डब्बा घेऊन येशील, पण तू जेवण नको करशील.
काय? हा.
माझे आई बाबा राधा विना जेवत नाही वहिनी. झालं असेल ना?
हा, झालं ना ताई.
तर लवकर द्या.
बरं.
आणि डब्बा तयार द्या, मी लवकर निघून जाते.
डब्बा पण करून ठेवले, मी जेवण आणते, हा?
हो.
हो, बसा.
हा, त्याचप्रमाणे हिरो माथनी यांच्याकडून 21 रुपयाची भेट मिळाली, पायाची शुक्रिया अदा करते, सत्यश प्रणाम करतो, धन्यवाद. त्याचप्रमाणे मौदा नगरपंचायतचे नगरसेवक किशोर
ताई, चला.
हा, त्याचप्रमाणे सोमाजी कातकर यांच्याकडून 21 रुपयाची भेट मिळाली, पायाची शुक्रिया अदा करते, सत्यश प्रणाम करतो, धन्यवाद.
ताई, शेव आहे, शेव कशी वाटते? पाटवडीची भाजी छान झाली काय? बरं. खा बरे वगैरे, खा बरे.
हॅलो. आणि पहा बांधवांनो, पुढे काय झालं?
हा मान्यवर, आमचे स्नेहांकित, आमचे मोठे बंधू ताराचंद अवसरे.
त्या राधाला प्रेमाने बोलावून आणलं त्या गंगाधर आणि महेश्वरीने आणि जेवणाचं निमंत्रण देऊन पहा दोघेही कसा त्या राधावर कोपले. प्रेमानं वाढून भोजन, प्रेमानं वाढून भोजन. आन बापा रात्रीचे गेले 10 वाजून. महेश्वरी गंगाधर दोघे मिळून, माझे दादा धावले मारण्याला, माझे दादा धावले मारण्याला गा.
माझे दादा धावले मारण्याला,
माझे दादा धावले मारण्याला, माझे दादा धावले मारण्याला गा.
गंगाधर, जेवण वाढ गंगाधरला. दादा, तू पण येऊन गेला, जेवण कर. माझा बंधू हाच म्हटलं, माझ्या दादा, माझ्या बरोबर जेवण कर का?
ए, बोंबलू नको, बोंबलू नको. या बहीण तुका माहीत सक्की बहीण आहे का?
दादा, अरे मला बहीण म्हटलं होतं, माझं लग्न करीन म्हटलं होतं. आज चाकू घेऊन आला. वहिनी, तुमचं काही नाटक आहे का?
आहे. तुझा थोडंसं नाटक आहे.
नाही. दादा, या नुसातींना मारून तुम्हा काय मिळणार माझ्या दादा?
काय मिळणार? सुकून मिळालं, सुकून.
नाही दादा, माझा भाऊ येईल, माझं लग्न करील म्हणे वहिनी.
ए, काकी.
मला कपडे आणले दादा, या नुसातींचा जीव नका घ्या बाबा. मी कुणाला सांगणार नाही, मला सोडून द्या.
थोडासा बोलवली तुला.
दादा, तुझी बहीण आहे का? राधा पाया पडे कळकळा. राधा पाया पडे कडकडा आणि बंदुकी एक वेळा, माझे दादा भेटू द्या मला, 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 दादा भेटू द्या मला, माझे दादा भेटू द्या मला,
माझे दादा भेटू द्या मला, माझे दादा भेटू द्या मला. दोघांनी तिला खाली पाडून, दोघांनी बापा तिला खाली पाडून, महेश्वरीने धरले पाय कसून, गंगाधर तिच्या उरी बसून, माझे दादा प्राण घेतला, माझे दादा प्राण घेतला, माझे दादा प्राण घेतला, माझे दादा प्राण घेतला. हा, त्याचप्रमाणे स्पायडी रामटेके यांच्याकडून 21 रुपये.
मेली का? मेली का?
अहो, इथं कोणतं धरून ठेवलंय मागून मले. कोण धरले? बाय. अहो, मी धरले होते त्या पाय.
या माय बहीण मा, हे बायको आहे का का रे? तिच्या पायाला धरलं ना कोणीतरी धरलं का म्हणते?
हाय गं. मेली. मेली वा, मेली.
तू मरू नको, तू मेली तर मी का करी?
अहो, मी नाही, ते मेली म्हणाली.
ते?
का तर?
मेली, झालं सत्यानाश.
राम राम सत्य.
आता मला एवढं सांग.
काय?
एवढी मोठी लाश या बहीण घरामध्ये सडन का आणि येईन का वास?
अहो, असं कसं सडन?
हा.
अहो, एक काम करायचा.
कोणतं?
ह्या लाशीचे पूर्ण तुकडे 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 करायचे.
हा.
आणि जे तुकडे एका गाठोड्यामध्ये बांधून घ्यायचं.
हा.
आणि ते गाठोड्याचे तुकडे आहेत ना, रेल्वे पटरी असते, त्या पटरीवर एक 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 तुकडे पूर्ण बांधून द्यायचे.
अच्छा.
म्हणजे कुणाला पण वाटणार की हिचा ऍक्सिडेंट झालाय आणि आपल्याला कुणाला संशय पण येणार.
क्या आहे यार, तुझ्यामध्ये माइंड आहे मात्र.
मग?
हा, आता एक काम तुकडे.
हा.
या पुऱ्या गावामध्ये बदनाम केली.
हा, इकडं, हा, इकडं.
कोणाकडून?
पहिला मुंडी कापा, मुंडी.
मुंडी?
हा, मुंडी कापा.
तिचा तर करतो सत्यानाश.
चिरक्या मारला लपकारच्या.
हा, राहू दे ना, भरतील ते एवढे धुवून टाकू.
हा, छातीवरून कापा, छातीवरून.
हा. छातीवरून.
हा. कंबर कापा, कंबर.
कंबर.
कंबर. ते कंबर नाही का?
कंबर.
हा, झाला?
हा.
आता कापा लेग पीस.
आणि कोणता लेग पीस आला? अहो, लेग पीस म्हणजे का?
अहो, कोंबड्याची तंगडी कशी राहते, तशी ती तंगडी कापा, लेग पीस.
Leg piece.
हा, इथून इथपर्यंत लेग पीस.
Leg piece.
हा.
हा.
झाले?
झाले.
बकऱ्याचे खुरासारखे खुरं नाही कापल्या?
कापले ना?
कापले का?
हो.
हा, बरं झालं. घ्या, इथं गाठोडा बांधून. हा, इकडे या.
त्या बहीण मा ढकलत ढकलत
हा, माझ्या. इकडे, इकडे. असे ना. झालं?
आता तुवा पत्ता लागन का वा, तुले नेऊन फेकतो ना गाडीच्या रोडावर. या बहीण मा पुरं सत्यानाश केली, पुऱ्या गावामध्ये बदनाम केली. ही ना माई सख्खी बहीण हो का का? मानलेली एक बहीण.
घ्या, घ्या, घ्या.
आता हे गाठोडं एवढं मोठं तो बांधला आहे.
हा. आता
अहो, दोघांचं सामान हे एवढं मोठं कसं कसं जमतं?
हा? जमते, जमते, मी आहे ना, जमते ना. हा. टाकू का मी? मी टाकू?
तू ते टाक ना.
काष्टा टाकू?
काष्टा टाक ना. या बहीण.
अहो, पुढे नाही.
ये टाकू.
हा, घ्या.
जोर लगा के हैया, जोर लगा के हैया. या. बाई, हा माणूस होय का बाई होय? सकाळी आला बाई ह्या गावामध्ये. ह्या गावात आला हा माणूस. आणि नाही का, एवढा भात घेतलं, बेसन घेतलं. खा लवकर. हा. बसला का? बसला, बसला. अहो, तिथे नाही. बरोबर, पिळते का, पिळते ना?
का वजन मोठी मोटार झाली होती खाऊ खाऊ.
अहो.
या बाई, चाकू दे.
हा घ्या. अहो, मी काय म्हणते? अहो, बघा, पहाट होत आहे.
हो.
हा, अहो, तो तुक्या पाच डब्बा घेऊन हागाले चालला.
अहो, तो वेळच झाली ना परसाकडे जावाची.
अहो, आता लपून चोरून जा तुम्ही.
हो, हो.
अहो, ते कमलाबाई चालली हागाले.
बरं, बरं.
त्याच्या मागे तुम्ही जा लवकर.
मी जातो. तू घरी थांब, घरी थांब. अबे भोसड़ी के, यहाँ क्या कर रहा बे?
संडास करून राहिलो.
ए, अपनी संडास बंद कर भोसड़ी के.
अहो, आता संडास नाही करू तर मरीन नाही का?
अबे, ए, अपना डब्बा ले और साले उठा के भाग यहाँ से.
माझ्या तोंडीवर येऊन आहे ना संडास माझी.
अबे साले, मरना है क्या तेरे को? तेरी माँ का भोसड़ी के.
त्याच्यावर चाकू आहे आणि ह्या, अरे, हे डोक्यावर लाल लाल का हो? हं?
वो लाल रही या सफेद रही या कुछ भी रहे, साले तू बोलने वाला कौन? अपना अपना बोले. अरे भाग, भाग.
अरे जाऊ दे बाबा, आता पैसा करू दे, मग जातो.
चल साले.